नमस्कार. तर ताजी अपडेट अशी आहे की लाडकी बहिण योजना EKYC बाबत. तर लाडकी बहिण योजना EKYC साठी शासनाने जी आपल्याला दिनांक 18 नोव्हेंबर 2025 अंतिम मुदत दिलेली होती महिलांसाठी, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की तर जी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदत दिली होती शासनाने, तर त्यामध्ये मुदतवाढ 31 डिसेंबर 2025, तर जवळपास 42 ते 40 दिवसाचा कालावधी हा वाढवण्यात आलेला आहे. तर ज्या महिलांची KYC करण्याची राहिलेली होती किंवा ज्यांना वेळ मिळाला नव्हता, काही महिलांना आधारला मोबाईल लिंक नसल्यामुळे त्यांना आधार केंद्रामध्ये अपॉइंटमेंट मिळत नव्हती, कारण की बऱ्याचशा महिला अशा होत्या त्यांच्या आधारला लिंकिंग नव्हते, त्यामुळे आधार केंद्रामध्ये सुद्धा वेटिंगवर थांबावं लागत होतं, नंबर लावावा लागत होता. तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांचेही आधारला मोबाईल लिंक होऊन त्यांची पण KYC होईल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ज्या महिला, विधवा महिला किंवा ज्यांचे पती व वडील हयात नाही त्यांना आधार कार्ड कोणाचं द्यावं असा प्रश्न पडत होता व त्यांची KYC, त्यांना KYC करण्यासाठी काही पर्यायच नव्हता, त्यामुळे त्यांनी त्यांची KYC केलेली नाही. तर त्यांच्यासाठीही या वेबसाईटवरती ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर त्याच्याविषयी मी सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की त्या ऑप्शनमध्ये काय डॉक्युमेंट अपलोड करायचं, कसं करायचं, कोणाचं अपलोड करायचं, त्याविषयी मी सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांनी आपली KYC करून घ्यायची.
तर ही होती एक छोटीशी नवीन आलेली माहिती. व्हिडिओ आवडला तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथंच थांबतो. धन्यवाद.